नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात sakalaam. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत रंग भरत असताना विधान परिषदेतील गटनेते आमदार satej patil यांची हलगीवर पहिलीच थाप पडली. यापुढे निवडणूक प्रचाराचा जाळ लागल्यानंतर त्यांची हलगी आणखीन तापणार आणि ती चांगलीच कडाडणार. हलगी तापल्यानंतर ती चांगलीच वाजवणार याचे सुतोवाच त्यांनी नुकतेच केलेले आहे. दोन दिवसांपूर्वी कळंबा येथे आमदार satej patil यांची जाहीर सभा झाली. जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री prakash abitakar यांच्यावरच त्यांनी थेट तोफ डागली. पहिलं टार्गेट त्यांनी आबिटकर यांना केलं. ते म्हणतात, माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे. हलगी आता कुठं तापू लागली आहे. जस जशी निवडणूक लागेल तस तशी हलगी वाजवणार असून आरोग्य खात्यातील भ्रष्टाचार आपण बाहेर काढणार असल्याचा इशारा काँग्रेसचे आमदार satej patil यांनी दिलाय.
काही मंडळी या वॉर्डामध्ये पैशाचा महापूर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतील. आता पालकमंत्री त्यांच्याबरोबर आहे, आरोग्य खातं त्यांच्याबरोबर आहे. आता त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे, निवडणूक आल्यावर अजून वेळ आहे. माझी बॅटिंग अजून सुरू व्हायची आहे. हलगी आत्ता कुठे तापायला लागलेली आहे. जशी निवडणूक लागेल तशी हलगी वाजणार आहे. त्यावेळी निश्चितपणे हे सगळ्यांचा समाचार उद्याच्या भविष्यकाळात आपण निश्चितपणे घेऊया की कशा पद्धतीनं भ्रष्टाचाराचा पैसा, आरोग्य खात्यातल्या भ्रष्टाचाराचा पैसा या वार्डामध्ये यायला लागलेला आहे. याचा सगळी कागदे मी तुम्हाला उद्याच्या भविष्यकाळात देणार.
आरोग्य खात्यातील भ्रष्टाचाराच्या कागदपत्राचे पुरावे असल्याचंही त्यांनी सांगितलं. हाच भ्रष्टाचाराचा पैसा मतदारसंघात वाटला जाईल असा सावधगिरीचा इशारा त्यांनी दिला. आरोग्यमंत्री prakash abitakar यांनी त्यांच्या स्टाईलनं या आरोपाला बगल दिली. मुळात आरोग्य खात्यात भ्रष्टाचार नाही, satej patil यांना माहीत असेल तर आम्ही दोघं मिळून तो भ्रष्टाचार बाहेर काढू, असं त्यांनी याला खुसखुशीत उत्तर दिलंय.
खरं म्हणजे त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला काम करायला संधी दिली लोकांनी, ती चांगलं काम करायसाठी दिले, भ्रष्टाचार करायसाठी नाही. त्यामुळे मला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू.
आरोग्य खात्यातील भ्रष्टाचारावर satej patil यांनी सार्वजनिक सभेत जाहीर व्यासपीठावरून उच्चार केलाय. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, पुरावे सादर करण्याची तयारी दाखवली. त्यांच्याकडे नेमकी अशी कोणती कागदपत्र आहेत जेणेकरून ते आत्मविश्वासपूर्वक आरोप करीत आहेत. त्यामुळे आबिटकर यांची भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या निमित्ताने कसोटी लागेल.
जिल्ह्याचे पालकमंत्री या नात्यानं स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील यश आणि अपयश याची जबाबदारी महायुतीचं नेतृत्व म्हणून आबिटकर यांच्यावर असणार आहे. एक समंजस व संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. महायुतीतील हसन मुश्रीफ आणि विनय कोरे यांच्याशी satej patil यांचे राजकीय समीकरण पाहता यापुढे प्रचाराचे टार्गेट आबिटकरच असणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटांकडून kolhapur मध्ये नगरसेवक फोडाफोडीचं राजकारण जोरात सुरू आहे. या पार्श्वभूमीवर satej patil यांनी आता शिवसेना शिंदे गटाला थेट भ्रष्टाचारच बाहेर काढण्याचं आव्हान दिलं आहे. त्यातच त्यांनी आरोग्य खात्याचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचं वक्तव्य केलं. प्रत्यक्षपणे त्यांनी आरोग्य खात्याचा भ्रष्टाचार बाहेर काढण्याचा इशारा दिल्याने आरोग्यमंत्री आबिटकर आणि आमदार satej patil यांच्यामध्ये आता संघर्षाची ठिणगी पडण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचाराचा पैसा, आरोग्य खात्यातील पैसा कसा वॉर्डात वाटला जाईल याची सर्व कागद देणार असल्याचा इशाराही पाटील यांनी दिला. आमदार satej patil यांनी केलेल्या आरोपानंतर prakash abitakar यांनी सांगितले की आम्हाला लोकांनी संधी दिली आहे, ते चांगलं काम करण्यासाठी, भ्रष्टाचार करण्यासाठी नाही. satej patil यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही सामुदायिकपणे भ्रष्टाचार बाहेर काढू. वस्तुनिष्ठ परिस्थितीनुसार आम्ही महापालिका निवडणुकीला देखील सामोरे जाणार आहोत, असे ते म्हणाले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून राज्यात फोडाफोडीचं राजकारण पाहायला मिळते. त्याला kolhapur देखील अपवाद नाही. कोल्हापुरात काँग्रेसचे माजी नगरसेवक मोठ्या प्रमाणामध्ये फोडले जात आहेत. satej patil यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे माजी नगरसेवक शारंगधर देशमुख यांनी सुद्धा शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यामुळे kolhapur महापालिकेची निवडणूक काँग्रेससाठी आव्हानात्मक झाली आहे. त्यातच येणाऱ्या निवडणुकांमध्ये पैशाचा जोरदार वापर होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आमदार satej patil यांनी त्याचा संदर्भ घेत निवडणुकीत आरोग्य खात्यातील भ्रष्टाचाराचा पैसा वाटला जाणार असल्याचा आरोप केलाय. मात्र satej patil यांच्या या आरोपाला आरोग्यमंत्री आबिटकर यांनी तितक्याच सावधपणे प्रत्युत्तर दिल्याने आरोग्यमंत्री आबिटकर आणि आमदार satej patil यांच्यात अंतर्गत सुप्त संघर्ष पाहायला मिळत आहे. येणाऱ्या काळात संघर्ष किती टोकाला जातो, सतेज पाटलांच्या आक्रमणाला आबिटकर कसे सामोरे जाणार हे निवडणूक प्रचार काळात समजेलच.
आबिटकरांची कोंडी करण्याचे डावपेच आखले जात आहेत हे सतेज पाटलांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कुणाची हलगी वाजणार याकडे सर्वांचंच लक्ष लागणार. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.